तर झाले पापड लाटून मस्तपैकी छान, आवरलं सगळं आता. आणि चला म्हणलं आज भाजी काय करावी, तर आज भाजी सासूनी वांगी दिलेली भाजी केली, पाट्यावर वाटून करायची. गावाकडून सासरे बुवा आले, त्यांनी वांगी दिलेली आहेत छानपैकी ताजी ताजी. अशी वांगीची देठं काढून घेतलेत मी, आता चिरून घेणार आहे. आणि जुन्या पद्धतीचं पान वांगी पण बघा कशी वेगळी इथे गावाकडची वांगी पण आहे का, त्याचे काटे सगळे असे मी काढून घेतलेत. आणि आता शेंगदाणे कढईत भाजते आणि छान पाट्यावर वाटून वांग्याची भाजी मस्तपैकी चमचमीत झणझणीत बनवायची. चालले आता हे करायचं. पापड लाटून झाले सगळे आपले काम आज. आणि उपासाचे खिच्च्याचे पापड पण झालेले आहेत. तर आता काय करायची भाजीला टेन्शन आलं, तर तेवढ्यात म्हणलं चला अण्णांनी वांगी आणलेले, वांगीच बनवूयात ना छानपैकी. आणि वांग्याची भाजी ही सगळी खात्यात, बस का तीन वांगी जास्त नाहीत खात.
तीनच बाद झाले. पप्पाला विचार.
हां, मग रस्सा फक्त आम्ही खातो. तर छान वांग्याच्या भाजीला मी असं खोबरं थोडंसंच भाजून घेतलेलं आहे, लई नाही घेतलं, थोडा लसूण घेतलेला आहे, लसूण पण जादा होईल. आणि थोडे धने घेतलेले आहेत. आणि काळा मसाला घरचा आपला मस्तपैकी छान असा सासूने दिलेला आहे तो पण काळा मसाला. जवळ किती ते काळा मसाला दाखवला, आपली वाटी पण भरायची आपल्याला. तर असं बघा का छान विसूर म्हणतात, मसाला म्हणतात, काळा मसाला म्हणतात. तर असा छान वास येतोय भारी, बघितला. चला शेंगदाणे झाले भाजून, आपण वाटण वाटून घेऊया. जवळ असं खालनं दाखवायचं बघा. तर छान आपलं वाटण वाटून झालेलं आहे मस्तपैकी, तेल पण त्याला सुटलंय असं वाटलंय मी बारीक छान. तर आता आपण भरून घेऊया. तर हे बघा पाणी ठेवले गरम करायला, वांगी चिरल्यात मी. आता फक्त मसाला हळद टाकून भरून घेऊ. तोवर पाणी तापते आपलं, बारीक गॅस करते तोवर मी. आणि शक्यतो मीठ कधी पण झालं ना तर प्लास्टिकच्या भरणीत मीठ ठेवू नये. तर काय माहीत प्लास्टिकच्या ह्याच्यात ठेवू नये, काचेच्या ह्याच्यात ठेवावं मीठ आपलं रोजचं खायचं आपलं. तर मी ह्याच्यात असं छान मी ह्याला गेलते ढवळा जेवणाला कशाला, त्यावर रिटर्न गिफ्ट आलेलं आहे मस्तपैकी छान असं काचचं आहे, त्यात मी मीठ ठेवलेलं आहे. तर शक्यतो आम्ही मीठ कमी खातो, त्यामुळे मीठ फक्त आमचं किचन वाट्यालाच असतं, कारण जेवताना आम्ही भाजीला कमीच खातो त्यामुळे कोण घेत नाही. थोडी हळद टाकते आणि हे आपला थोडा काळा मसाला टाकते, खूप तिखट आहे झणझणीत. आता हे वाटण घेते असं, पाटा पुन्हा धुवून टाकते. पाणी आपलं गरम करायला ठेवलं. आणि शक्यतो पाणी भाज्यांना गरम करून टाकले ना तर भाज्यांची टेस्ट भारी येते, अशी आमच्या सासूबाई बोलता. तुम्ही पण ट्राय करून बघा. कोण जर गार पाणी ओतत असलं तर एकदाच फक्त वांग्याची भाजी अशी करून पहा, खूप छान लागते. आणि भाजी शक्यतो शक्यतो होईल तेवढं पाणी गरमच करून टाकावं, गार पाणी टाकू नये कधी. आणि लय पटकन पण पाणी टाकू नये, हळूहळू म्हणजे थोडं थोडं सावकाश टाकावं.
तर आपण तेल तापायला ठेवलेलं आहे आणि वांगी अशी छान भरून पण झाल्यात आपली. तर आता मी ह्याच्यात जिरे टाकते थोडी आणि अजून ह्यात थोडीशी हळद, म्हणजे कलर येण्यासाठी त्यात पण थोडी टाकली, ह्यात थोडी टाकायची आणि थोडासा ह्यात काळा मसाला. तर बाकीची मी चटणी पावडर वगैरे तसले मसाले बिसाले अजिबात वापरत नाही, फक्त घरचा मसाला आपली लाल ह्याची असते ती बिगडी मिरची जर नाही सासूने टाकली तर मग कलरची मिरची पावडर येण्यासाठी ती फक्त थोडी. तर आपलं हे मसाला झाला. आणि शक्यतो मीठ तेलातच कधी बी टाकावं, ह्याच्यात भरताना नाही टाकावं. कोथिंबीर टाकली, मीठ का टाकायचं, तेलात चांगलं भाजून घ्यायचं. मिठाने आजार होतात भरपूर, त्यामुळे तेलात मीठ भाजून घ्यायचं. आणि शक्यतो कोथिंबीर कच्चीच टाकायची, पण चुकून माझ्याकडून फोडणीच झाली, कारण ती जळली की ती ही होत नाही, त्यामुळं भाजी फोडणी दिली, परत पाणी ओतल्यावर कोथिंबीर चिरलेली वरनं थोडी टाकायची. तर आपण ही छान भरलेली वांगी ह्याच्यात असं सोडूया. जवळ येते तर जरा छान तुझी सावली पडते बाळा, इकडून दाखव ना अशी. हां असं तर असं बघा, आता भरलेली वांगी छान मस्तपैकी केल्या झाडाची सासूने दिल्या तोडून. तर छान ताजं ताजं लगेच वांग करून टाकलं. तर वांग आमच्यात खूप खूप म्हणजे खूप आवडतं हिंदवीच्या पप्पाला आणि माझ्या धनीला. पहिलं तिच्या पप्पाचं नाव घेतलं, नाही तर म्हणून मग हे काय दीदी, हिंदवी लय लाडके पप्पाची, पुरी असत्यातच लाडक्या, नशीब लागतं ज्या पोरी येतात आपल्या घरी त्यांचं, है का नाही सिद्धी?
हम्म. हम्म.
नशीब असतं नशीब. गणपती बाप्पाला मी हिंदवीला मागून घेतलं होतं. आमच्या इथं गणपती मैदानात बसतोय आणि तिथे डान्स पण केला, ते व्हिडिओ पण असेल बघा. त्या गणपतीला म्हटलं होतं तू मला गणपती दिला, आता त्याच्या त्याच्याबरोबर त्याला एक बहीण पण दे, असं नुसतं बोलले होते. आणि तिचे पप्पा म्हणले मी चांदीचा मुकुट वाहील, मला मुलगी होऊ दे. तर अशी ही हिंदवी आम्हाला मुलगी झालेली आहे बघा. खूप हट्टी, खूप जिद्दी, लहानपणी तर खूप त्रास दिला हिंदवीनी आणि आता पण सिद्धार्थपेक्षा हिंदवी खूप त्रास देते.
उलट त्या देता का मी देते.
तूच देते हिंदवी, दादा समजून घेतो, तू ऐकती का? तर असं छान आपलं वाटण झाले आलं आहे. पाटा मी नंतर धुणार आहे, धुवून टाकणार आहे. तर आता पाणी आपण थोडं थोडं ओतूया जसं लागेल तसं. तर वांग्याची भाजी पण आमच्या हिंदवीला आवडती, त्यांना पण आवडते. तुम्ही पण ट्राय करून बघा, छान अशी मस्तपैकी वांग्याची भाजी. तरी छान वांग्याची भाजी झालेली आहे. लय पातळ पण नाही, लय घट्ट पण नाही. संध्याकाळी सुरून खायला लागतं, कारण दिवसभर सुकी भाजी दिलेली असते डब्यांना त्यांना. तर ते गाडी घेऊन जातात. आता आता चालले हॉटेल टाकायचं हॉटेल.
पप्पा कधी येणार आहेत?
हां पप्पा आज बघ ना उशिरा आले, काय झालं काय ते आले नाही.
पप्पा.
काल मी नेमकं उषाताईच्या घरी गेले की पप्पा घरी यायला काढते. फिर म्हणले फिर अशीच फिर. आता बटाटेचं आणायला सांगायचं होतं म्हणून त्यांना नाही नाही हिंदवी गेलते बटाटे आणायला, पण उषाताईला चा फोन लागत नव्हता म्हणून उषाताईच्या घरी मी गेलते.
ते काय आज ते पापड्या नाही का उपासाचे खिच्चे ते करायचे होते ना आपल्याला, त्यासाठी मग त्यांना बोलायला गेलते. एक ऑर्डर आली ती ताईंची, आम्हाला खिच्चेचे पापड द्या म्हणून, मग ते बनवण्यासाठी गेलते. आता पाटा छान स्वच्छ धुवून घेते, भात सोडते. आता भात लावते एकीकड आणि भाकरी करते. खूप कंटाळा आलाय पापड लाटून आज. झाल्या भाकरी आपल्या, भात पण झाला, भाकरी झाल्या, भाजी झाली वांग्याची मस्तपैकी. आता छान जेवण करायचं पटकुनी. आणि जेवण हां पप्पा आल्यावर म्हणजे गरम गरम येतेच पप्पा.
पप्पा येतात ना.
आता फोन केला पप्पाला, दहा पंधरा मिनिटात येतो बोलले.
कधी गेलता?
मग अशी केलं तर त्या दुसऱ्या मोबाईलवरनं माझ्या. आता दोन दोन फोन आहेत, तुमची काही मजाच, पण फोन नाही देत अजिबात. परीक्षा चालू आहेत आता त्यांची. तर छान भाकरी झाल्यात, भाकरी बघा मस्तपैकी केल्यात बाजरीच्या, बाजरीची भाकरी आणि वांग्याचं कालवण. कालवण बघा दाखवा, कालवण म्हणतात गावाकडं, कालवणाची भाजी. भांड्याचा ढिगारा बघा किती पडल्या, तेवढी भांडी घासायच्यात. म्हणजे तो माझी मदत करते, पण आज त्यांचे पेपर चालू आहेत म्हणून त्यांना काही नाही काम सांगितलं. तर झाल्या भाकरी, आता आपलं काम. छान भाकरी झाल्या. आता ते येतात, ते आले की जेवण करून घ्यायचं. जावं पण येतो, कारण सकाळी पुन्हा अजून त्यांना सहा वाजता उठावं लागतं, पाचला. पोरांना चहा चपाती खाऊन जातात, डब्बा नाही घेऊन जात, तेवढं खायचं. तर कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. बाय सर्वांना. आणि संध्याकाळच्या सगळ्या सकाळ सकाळच्या गुड मॉर्निंग आत्ताच देते, कारण मी सकाळी व्हिडिओ टाकणार आहे आठ वाजता हे. तर चला बाय.